नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण धान्य स्वच्छ करण्याचे यंत्राबद्दल माहिती पाहणार आहोत. या यंत्रामध्ये आपण आपले जे काही धान्य असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा इतर तुमचे कोणतेही धान्य असेल तर तुम्ही ते धान्य काही वेळामध्येच स्वच्छ करू शकतात. या यंत्रामुळे तुमचे कष्ट सुद्धा वाचते आणि वेळेची सुद्धा बचत होते. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या यंत्रामुळे महिला वर्गांना सर्वात जास्त फायदा झाला आहे. या यंत्रामुळे त्यांना आराम मिळत आहे. बरेच शेतकरी या यंत्राकडे वळले आहेत. मित्रांनो, खरीप व रब्बी हंगामाच्या सुगीत गहू, ज्वारी इतर धान्य शेतीतून मळणी करून घरी आणल्यानंतर तेथून महिलांच्या कष्टाचा प्रवास हा सुरू होत असतो. यामध्ये प्रामुख्याने धान्य वाळविणे, त्यातील मातीचे खडे काढणे, कोंड्या काढणे, बोंडे वेचणे यामध्ये संपूर्ण उन्हाळा हीच कामे महिलांना करावी लागत असतात. यामध्ये आता यंदा मात्र धान्य स्वच्छ करणाऱ्या यंत्रांनी महिलांना दिलासा दिल्याने या यंत्राला मागणी होत आहे. पारंपरिक शेती व्यवसायातून दिवसेंदिवस सुधारणा होत असून आता आधुनिक यांत्रिकीकरणाकडे शेती व्यवसायाची वाटचाल ही सुरू झालेली आहे. यामध्ये मजुरांच्या तुटवड्यामुळे शेतकरी वर्ग पूर्ण हैराण झाला आहे. त्यामुळे यंत्रपद्धतीकडे शेतकरी वर्ग वळला आहे. शेतकरी वर्ग शेतीतून सुगी संपून अन्नधान्य जेव्हा घरी घेऊन येतो त्यावेळी आहे तसेच तो घरी खायला ठेवत नाही किंवा अथवा बाजारातही विकत नाही. धान्य घरी आणले म्हणले की वाळविणे, पाखडणे, कचरा काढणे, घाण काढणे, खडे बाजूला करणे ही कामे महिला वर्गांना आजही दिली जातात. परंतु यंदाच्या सुगीला गावोगावी ट्रॅक्टरला जोडून मशीन फिरत असून मागणी वाढली आहे. यामध्ये धान्य स्वच्छ करण्याच्या कामाला महिलांना प्रचंड शारीरिक कष्ट व वेळ द्यावा लागत होता. या यंत्रामुळे वेळ आणि महिलांचे कष्ट दोन्हींची बचत होत असल्याने महिलांना यंदाच्या सुगीला थोडाफार आराम मिळाल्याचे चित्र आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळत आहे. हे यंत्र दिवसाला अंदाजे पाच हजार किलो म्हणजेच पन्नास क्विंटल धान्य स्वच्छ करून देत आहेत. त्यामुळे गावोगावी ग्रुप करून जो तो आपले धान्य स्वच्छ करून घेत आहेत. एका क्विंटलला सर्वसाधारण एकशे पंचवीस रुपये खर्च येत असला तरी वेळ आणि श्रम वाचत असल्यामुळे महिला वर्गातून या यंत्राला पसंती मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.